नमस्कार मित्रांनो, शुक्रवारचं जे मार्केट होतं ते आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. ज्या प्रकारे आपण सांगितलं होतं की मार्केट हे वरच्या साईडला ओपन होण्याची जास्त गरज आहे, तसं ओपन होईल आणि ज्या प्रकारे निवडणुकीची न्यूज होती त्यामुळे मार्केटवर ओपन झालं आणि मार्केट सरळवर चालत आलं. मी सांगितलं होतं की हा बॉटम राहण्याची शक्यता आहे आणि इथून वर मार्केट जाईल. आता जी निवडणूक येणारी होती ती येऊन गेली. आता पुढच्या हप्त्याचं मार्केट कशा प्रकारे ट्रेड केलं जाईल आणि आपण काय एक्सपेक्ट करू शकतो पुढच्या हप्त्याच्या मार्केटबद्दल, याच्याबद्दल आपण चर्चा करू. हे लक्षात घ्या, बरीच माणसं तुम्हाला सांगतील की आता मार्केटचा ट्रेंड पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि मार्केट इथनं बाउन्स होईल. मी तर एक न्यूजला तर असंही ऐकतो की मार्केट कमीत कमी इथून 500 पॉईंटवर nifty ओपन होईल, 500 पॉईंट गॅपअप आणि मार्केट तिथून सरळ वर जाईल. मित्रांनो, असं नसतं मार्केटमध्ये, सांगणारे काही पण सांगतात आणि त्या प्रकारे मार्केट ट्रेड होत नाही. निवडणूक झाली, बीजेपीला पूर्ण बहुमत आलं म्हणून मार्केट कंपल्सरी साईडवेजवर जाईल, वन साईडवर जाईल असं नाही होणार. मार्केटमध्ये जो बाउन्स अपेक्षित होता तो बाउन्स आलेला आहे. आता मार्केटमध्ये पुढील हप्त्यात मार्केट कसं रिॲक्शन देईल यावर आपण चर्चा करू. नंबर 1, मार्केटमध्ये या ठिकाणी बरेचसे लोकांनी आपल्या पोझिशन क्लोज केल्या, ज्यांच्या सेल पोझिशन होत्या, विशेषतः FIच्या ज्या सेल पोझिशन होत्या त्यांनी आपल्या पोझिशन क्लोज केल्यात आणि त्या क्लोज केलेल्या पोझिशनमुळे मार्केट बाउन्स झालं. लक्षात घ्या, आपण FIचा पहिल्यांदा डाटा चेक करू. FI काय म्हणतं, त्यांनी कशा प्रकारे आपल्या पोझिशन बनवल्या होत्या आणि याच्यामध्ये काय चेंज देत हे लक्षात घ्या. आपण बघतो इथं FIने जे मार्केटमध्ये फक्त 1200 कोटी, 1200 कोटी ती सेलिंग केलेली आहे आणि त्याच्यासमोर DIने 1700 कोटीची बाईंग केलेली. दोघांमध्ये फरक फक्त 500 कोटीचा आहे. nifty किती पळाली? 500. banknifty जी पळाली ती थोडी कमी पळाली, पण बँक nifty नं त्याच्या आदल्या दिवशी जो रनअप दिला होता त्या 2 दिवसाचा रनअप जर पाहिला तर nifty आणि बँक nifty चं सेम एक प्रकारे कंट्रोड्युशन आहे की दोन्ही सेम लेवलला आलेले आहेत.
त्यामुळं मार्केट जे सांगतं, लोक जे सांगतात त्या प्रकारे आपण ट्रेड नाही केलं पाहिजे. मार्केटमध्ये जे पण बाउन्स आलेला आहे तो एक व्हॅल्यूम बाउन्स पाहिजे. व्हॅल्यूम, त्याला कॅशमध्ये बाईंग हवी आहे. DIपेक्षा FIची बाईंग कमी झाली पाहिजे आणि DIची बाईंग वाढली पाहिजे. याच्यामध्ये कमीत कमी 300 ते 400 कोटीचा डिफरंट हवा तर हा सस्टेन करेल. ही जी बाईंग आलेली आहे ही कॅशपेक्षा FIने आणि जे शॉर्ट होते त्यांनी आपले शॉर्ट कव्हर केल्यामुळे आलेला एक बाउन्स आहे. हा वन साईड बाउन्स होता. प्रत्येकाने आपले शॉर्ट कव्हर केले आणि FI पुढील महिन्यासाठी परत आपले पोझिशन बनवेल. तसं अदर ट्रेडर पण आपले पोझिशन बनवतील, त्यानुसार मार्केट ट्रेड करेल. त्यामुळे हा आलेला बाउन्स सस्टेन होईल का नाही याच्यावर शंका आहे. त्यामुळे लोकांनी सांगितलं ना आपण ट्रेड केला असा नाही, तर आपल्याला डाटा काय सांगतोय त्या डाट्यानुसार आपण एक थोडासा ॲडजस्टमेंट केली पाहिजे. लक्षात घ्या, विनाकारण आपण ट्रेड घेऊन फसलो नाही पाहिजे. लोक सांगतील तशा प्रकारे ट्रेड नाही केला पाहिजे. अडाणीची जी न्यूज आली होती तिला काउंटर करण्यासाठी आणि जे BJPचं सरकार येणार आहे त्याच्यासाठी ती न्यूज आली, त्याला डिस्काउंट केलेलं आहे. माझ्या मते पूर्णपणे हे डिस्काउंट झालं. याच्यापेक्षा 200 पॉईंट प्लस वर जाऊ शकतं. याच्यापेक्षा आपण जास्त अपेक्षा ठेवणं ही आपली घोडचूक असेल. मग मार्केटमध्ये आपण ट्रेंड पाहून आणि कशा प्रकारे ट्रेड केला पाहिजे याबद्दल आपण चर्चा करू. लक्षात घ्या, मार्केट जे उद्या ज्या प्रकारे ट्रेड करेल तर त्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण nifty चा ट्रेड पाहूया. हे बघा, nifty मध्ये मी तुम्हाला सांगतो त्या प्रकारे nifty मध्ये एक प्रकारे उद्या एक्सपेक्टेड आहे की nifty याच ठिकाणी ओपन व्हायला पाहिजे, थोडी निगेटिव्ह. जर nifty बाउन्स 24,000च्या वर ओपन झाली तर ती एकदा 24,800पर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. आणि nifty याच ठिकाणी ओपन झाली याच ठिकाणी तर nifty 24,000ला एकदा टच करेल आणि 24,000च्या वर 24,250च्या आसपास nifty एकदा बाउन्स करेल. जास्तीत जास्त ह्या वीकपर्यंत, ह्या येणाऱ्या वीकपर्यंत nifty 24,500ला टच करण्याची शक्यता आहे. पण 24,300 जास्तीत जास्त तिथं टार्गेट असेल, याच्यापेक्षा जास्त नाही पूर्ण वीकमध्ये. तर सांगणारे कसं काही सांगत होतं की सरळ इथून 500 पॉईंट म्हणजे 24,300च्या वर ओपन होईल, याच्यावर मला भरोसा नाही आहे. माझा मत मी सांगत नाही तर डाटा असं सांगतो, हे लक्षात घ्या. जर nifty 24,000च्या वर सस्टेन झाली, सस्टेन डे कॅन्डल व सस्टेन व्हॅल्यूम बाईंग व, ना ऑप्शनमध्ये नाही, व्हॅल्यूम कमीत कमी 300 कोटीच्या वरचं व्हॅल्यूम पाहिजे तर या ठिकाणी सस्टेन होईल. आणि 24,000च्या वर सस्टेन झाली तर nifty 24,300 आणि त्याच्यानंतर 24,500 याच्यापर्यंत जाऊ शकेल. याच्यावर nifty जाईल अशी अपेक्षा नाही, पण nifty कमीत कमी 24,000 23,300 या ठिकाणी ओपन होणे एक्सपेक्टेड आहे. आणि 23,300च्या खाली ओपन झाली तर nifty थोडा बाउन्स देईल, एकदम खाली येणार नाही. nifty जोपर्यंत 24,800च्या वर आहे, 23,800च्या वर आहे, सॉरी हा 23,800च्या, तोपर्यंत तुम्ही कोणतीही निगेटिव्ह पोझिशन बनवायची नाही. मार्केटमध्ये थोडा बाउन्स आलेला आहे. या ठिकाणच्या पोझिशन इथं 24,800ला पुट रायटर आहेत जास्त, कॉल रायटर पण त्याचप्रमाणे, पण 24,800च्या 23,800च्या वर ही बुलिश पोझिशन तुमची पाहिजे. 24,000 पर्यंत तुम्ही एकदम वरचं टार्गेट ठेवू नका. तुमचं जर 24,800चा पुट सेल असेल तर जोपर्यंत मार्केट वर येऊन याला 24,800च्या जर खाली यायला लागलं तर तुमची पोझिशन एक्झिट करा. 24,800च्या वर 24,000ला जर सस्टेन व्हायला लागलं तर 24,300पर्यंत तुम्ही टार्गेट ठेवा, त्याच्यावर तुम्ही टार्गेट ठेवू नका. जर तुम्हाला कॉल साईडची पोझिशन घ्यायची असेल तर 24,000च्या खाली मार्केट सस्टेन व्हायला लागलं तर कॉल सेल 24,000चा करायला पाहिजे. 24,000चाच तुमचा स्टॉप लॉस असायला पाहिजे, हे लक्षात घ्या. तुम्ही स्टॅडल जर मारलं तर 24,000चा मारा. तुम्ही जर 23,800च्या खाली मार्केट सस्टेन व्हायला लागलं तर मार्केट जास्तीत जास्त 23,600पर्यंत येईल, एकदम मार्केट निगेटिव्ह होईल असं मला वाटत नाही. मार्केट एक रेंजमध्ये ह्या हप्त्यामध्ये राहण्याची शक्यता जास्त आहे, सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे जर मार्केट 23,800च्या खाली सस्टेन झालं तर पहिलं टार्गेट 23,600 राहील, त्यानंतर 23,500 याच्या खाली मार्केट जाईल एवढी एक्सपेक्टेशन मला नाही आहे. ना मार्केट बुलिश ना मार्केट बेरिश, मार्केट साईडवेज होण्याची शक्यता मला जास्त आहे या वीकमध्ये, लक्षात घ्या. पण ह्या वीकमध्ये IV down झाला तर मार्केट हळूहळू वर जाईल, पण जर IV Indian Vicks जर पडायला नाही लागला तर मार्केटमध्ये दोन्ही साईडची मुवमेंट मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. आपण पाहूया पुढचं बँक nifty मध्ये कशा प्रकारे आपण ट्रेड केला पाहिजे. लक्षात घ्या, nifty आणि banknifty सेम बाउन्स झाले होते. nifty थोडा अगोदर बाउन्स, नंतर बाउन्स झाला, banknifty अगोदर बाउन्स झाला. बँक nifty मध्ये जास्त निगेटिव्ह दिसत नाही आहे, पण banknifty जर इथून पुढे जर मार्केटला पाडायचं असेल तर बँक nifty चा सगळ्यात मोठा सहारा घेतला जाईल आणि बँक nifty च्या मोठ्या स्टॉकला हिट केल्याशिवाय nifty खाली येऊ शकणार नाही.
nifty ला जर सस्टेन करायचे असेल तर बँक nifty चा सहाऱ्याची आवश्यकता आहे आणि बँक nifty सध्या nifty ला जास्त फोर्स करते वर जाण्यासाठी. बँक nifty उद्या कमीत कमी माझ्या एक्सपेक्टेशननुसार 51,000च्या खाली ओपन होणं अपेक्षित आहे. 51,200च्या वर जर मार्केट ओपन झालं तर ते एकदा 51,100च्या लेवलला येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतरच मार्केट वर जाण्याची शक्यता आहे. तुम्ही एकदम बुलिश पोझिशन घेऊ नका. तुम्ही जोपर्यंत मार्केट 51,000च्या वर आहे, 51,000च्या वर आहे तोपर्यंत तुमची पोझिशन निगेटिव्ह नसली पाहिजे. आणि मार्केट 51,900च्या खाली, 51,900च्या खाली सस्टेन व्हायला जर लागलं तर तुम्ही बुलिश पोझिशन घेऊ नका. त्यावेळेस तुमची पोझिशन निगेटिव्ह पाहिजे. 51,900 हाच तुमचा स्टॉप लॉस पाहिजे. 51,900च्या वर सस्टेन झाल्यास 51,000, त्याच्यावर 51,200 हे तुमचं टार्गेट पाहिजे. जास्तीत जास्त मार्केट 51,600पर्यंत जाईल अशी मला एक्सपेक्टेशन आहे ह्या वीकपर्यंत. 51,600च्या वर गेलं तर 51,200, याच्यापेक्षा जास्त जाण्याची अपेक्षा नाही. 51,200च्या वर मार्केट जर सस्टेन झालं वन डे आणि त्याच्यानंतर मार्केट वर निघायला लागलं तर एकदम फोर्सने मार्केट वर जाईल. त्याचप्रकारे nifty 24,400च्या वर जर विकली म्हणजे डे सस्टेन झाली तर त्यावेळेस nifty पण वर निघेल आणि बँक nifty 52,000च्या वर सस्टेन झाली डे कॅन्डलवर तरच वर निघेल. पण एवढी अपेक्षा ठेवू नका बँक nifty एकदम एवढी वर ओपन होऊन इथपर्यंत जाईल. सांगणारे काही पण सांगत राहतील. आपण आपल्या लॉजिकनी आणि एक लेवल टू लेवल चाललं पाहिजे. लेवल सोडून पोझिशन घेऊ नका. जर 50,900च्या खाली मार्केट सस्टेन व्हायला लागलं तर 50,700 हे टार्गेट येईल म्हणजे येईल. 50,700 नंतर 50,500 आणि 50,400 याच्यापेक्षा मार्केट खाली जाईल ह्या हप्त्यामध्ये असं मला वाटत नाही. हा हप्ता जास्तीत जास्त मार्केट याच ठिकाणी लेवलला 50,300 ते 51,600 या लेवलमध्ये सस्टेन करण्याची शक्यता आहे, साईडवेज राहण्याची शक्यता आहे आणि एक रेंज बनवण्याची शक्यता जास्त आहे. ही रेंज ज्या वेळेस वर किंवा खाली ह्या मंथ नंतर तोडेल त्या साईडला मार्केट मुवमेंट देण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, मार्केटचा ट्रेंड अजून निगेटिव्ह आहे. मेन ट्रेंड मार्केट इथून पुढं बुलिश होईल असं मला एकदम वाटत नाही. मार्केट साईडवेज तो डाऊन ट्रेंडला राहण्याची शक्यता आहे, परंतु ह्या हप्त्यामध्ये मार्केट एक ठिकाणी सस्टेन करण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे ह्या हप्त्यामध्ये तुम्ही जो पण ट्रेड बनवाल तो ट्रेड बनवतात ना एक फिक्स स्टॉप लॉस लावून तुम्ही ट्रेड केला पाहिजे. मार्केटने जी न्यूज होती ती मार्केटने न्यूज ॲब्झॉर्ब ऑलरेडी केलेली आहे. ओके, त्याप्रमाणे लक्ष द्या आणि आपला चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. लाईक जरूर ठोका. मी येणारा व्हिडिओ हा HDFC बँकवर बनवणार आहे आणि तो बरंच आपले प्रेक्षक HDFC बँकमध्ये इन्व्हॉल्व आहेत, HDFC first bank, तर त्या बँकची डिटेल माहितीसाठी तो व्हिडिओ आवश्यक पहा. HDFC बँकमध्ये काय घडामोडी घडतात आणि मार्केटला तुम्ही कशा प्रकारे कशा नजरेने पाहिलं पाहिजे हे मी सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. ओके, हा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, take care, bye bye.